ओम शांती. 15 एप्रिल 1992. या मुरलीचे नाव आहे ब्राह्मणांची निशाणी, निश्चय आणि विजय. आज बाप दादा ब्राह्मणांची निशाणी पाहत आहेत. ब्राह्मण म्हणजे निश्चय बुद्धी आणि निश्चय बुद्धी म्हणजे विजयी. तुमचे स्लोगन आहे निश्चय बुद्धी विजयंती. चार प्रकारचा निश्चय पाहिजे. पहिला आहे बापामध्ये संपूर्ण निश्चय. जो आहे जसा आहे, बापाने जी श्रीमत दिली आहे त्याच विधीप्रमाणे यथार्थ जाणणे, मानणे आणि चालणे. दुसरी गोष्ट, आपल्या श्रेष्ठ स्वमान संपन्न श्रेष्ठ भाग्यवान आत्मा स्वरूपला जाणणे, मानणे आणि चालणे. तिसरी गोष्ट, आपल्या श्रेष्ठ ब्राह्मण परिवाराला यथार्थ विधीने जो जसा आहे तसेच जाणणे, मानणे आणि चालणे. चौथी गोष्ट, पूर्ण कल्पमध्ये या श्रेष्ठ संगमयुगाला त्याच महत्त्वाने जाणणे, मानणे आणि चालणे. हे चारही निश्चयाच्या आधाराचे स्तंभ आहेत. यातील एक निश्चय जरी कमजोर असला तर हलचल होईल आणि मग हार होईल. म्हणून निश्चय आणि विजयमध्ये फरक पडतो. बाबा म्हणतात मनाने भोळे बना, पण गोष्टीमध्ये आणि कर्ममध्ये भोळे बनू नका. पण गोष्टीमध्ये त्रिकालदर्शी बनून गोष्टी ऐका आणि बोला. प्रत्येक कर्मच्या परिणामाला ज्ञानस्वरूप बनून जाणून घ्या, मग करा. दुसऱ्या धर्मावाले फक्त धर्म स्थापन करतात आणि तुम्ही धर्म आणि राज्य दोन्हीची स्थापना करत आहात. राजधानीमध्ये येणे म्हणजे ब्राह्मण परिवाराशी संतुष्ट राहणे आणि संतुष्ट करणे. श्रेष्ठ संबंधमध्ये येणे. ब्राह्मण परिवाराच्या निश्चयामध्ये जर एखादा संशय आला, व्यर्थ संकल्प आला तर निश्चय डगमग होतो. वेळेवर जागे झाले तर काही मोठी गोष्ट नाही, पण वेळेवर केले तर वेळेला गुण मिळतील. प्रेमाचे सबूत द्यायचे आहे आणि प्रेमाचे सबूत आहे समान बनणे. आपल्या चारही बाजूंचे आधार पक्के करा. ब्राह्मणांशी निभावणे म्हणजे दैवी राज्याचे अधिकारी बनणे. सत्यताची निशाणी आहे सभ्यता. सत्यतेला सिद्ध करा पण सभ्यतेने. सभ्यताची निशाणी आहे निर्माण. कल्याणकारी बाप प्रत्येक कार्यात जे पण करेल ते कल्याणकारीच असते. बाप दादा दिलवाला आहे. प्रत्येक मुलाला समान आणि श्रेष्ठ पाहण्याची इच्छा ठेवतात. प्रत्येक मुलाला सफलतामूर्त पाहण्याची इच्छा ठेवतात. तुम्ही ज्ञानसूर्याचे मुलं मास्टर ज्ञानसूर्य आहात. सूर्याचे कार्य आहे अंधार दूर करणे म्हणजेच प्रकाश देणे. असेच तुम्ही अज्ञान अंधकार दूर करणारे आहात ना? स्वतःही ज्योती स्वरूप आहात आणि कार्य आहे प्रकाश पसरविणे. तुम्ही खूप वेळ भटकले आणि आता भटकल्यानंतर कोणामुळे जर ठिकाणा मिळाला तर मनापासून आशीर्वाद निघतात आणि ज्याला आशीर्वाद मिळतो तो नेहमी प्रगती करत राहतो. कारण आशीर्वाद लिफ्टचे काम करते, मेहनत करावी लागत नाही, पण आशीर्वाद घेण्याची पात्रता असावी लागते. माता पिता सगळ्यांनाच आशीर्वाद देतात. पात्रता येण्यासाठी स्वच्छ बुद्धीची गरज आहे. स्वच्छ मन आणि स्वच्छ बुद्धी. ओम शांती.